प्रत्येक गावाला स्वतःची ओळख असते, परंपरा असते आणि त्याच ओळखीनं गाव ओळखलं जातं. असंच एक गाव म्हणजे माण खटाव तालुक्यातील वरकुटे मलवडी हे गाव. या गावामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे अभयसिंह जगताप या नावाने. असं म्हटलं जातं की देणाऱ्यांचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, असं कित्येकदा आपल्याला वाटून जातं. दुनियेत जशी गरिबांची संख्या आहे तसं प्रचंड पैसा असलेले अनेक लोकही आहेत. श्रीमंत, गर्भश्रीमंत या मंडळीकडे सगळं काही असतं, नसतं ते फक्त दातृत्व, नसतं ते फक्त मोठं मन. पण समाजात सगळेच काही अशी करंटे लोक नसतात. हल्ली लोकांच्या खिशातून काढून पैसा कसं घेता येईल एवढाच प्रयत्न अनेक राजकीय लोकांचा असतो. पण त्यांचे हात घेण्यासाठी देतात, पण देण्यासाठी कधीच नसतात. आता पुन्हा एकदा त्यांच्या अभयसिंह जगताप यांच्या दातृत्वाची चर्चा सुरू झाली आहे. वरकुटे मलवडी या गावातील जाधव कुटुंबियांना आपल्या स्वखर्चातून घर बांधून दे देण्यात येत आहेत. आता माझ्यासोबत बोलण्यासाठी जाधव कुटुंबीय आहेत. आजी, नाव काय आपलं?
जिजाबाई खंडू जाधव.
किती वर्षापासून या गावात राहताय?
साठ सत्तर वर्ष झाली.
काय घराची परिस्थिती काय होती पहिले?
गाय वरनं घरकुल मंजूर होऊन आलं का इथे एक माणूस आहे, ते माणूस आज यादीवर नाव बघितलं का आज असायचं नाव आणि उद्या गेलं का नाव नसायचं.
हा, बर
आठ वर्ष मी नुसतं दगडात काढलं.
बर.
मग दादाला एक दिवशी मी अडवलं, दादा म्हटलं मला घर बांधून द्या.
दादा कोण? अभय दादा?
अभय दादा.
हा
तर का तर म्हटलं माझं घरकुल मंजूर होऊन देणार ते, तुम्ही मला घर बांधून. होय म्हटलं मी देतो. मग त्यांनी बांधून दिलं मला घर.
हा, बर. एका शब्दात त्यांनी तयार झाले.
हो.
असं आहे का, घडतंय का कोणा असं दिसतंय का कोणा असं? तुम्ही कुणाकडे गेला नाही का तुम्ही?
नाही नाही मला दिलं नाही.
बर, अभय दादांकडे का जावं वाटलं?
अभय दादाकडे कसं बाय गेलो हे
दादाचं काम कसं आहे गावात?
मन त्याचं खुश आहे.
गावात खुश आहेत?
हो, ग खुश आहे मन त्याचं.
बर. हा हा. माझ्यासोबत आता जाधव त्यांचे चिरंजीव आहे त्यांचे. काय वाटते एकंदरीत परिस्थिती पाहता आणि अभय दादांकडेच का जावं वाटलं आपल्याला?
कारण ते म्हणजे स दिलखुश माणूस आहे की म्हणजे कुणाला नाराज करत नाही.
हा हा,
त्यासाठी आम्ही गे- म्हणलं तिकडे जावं.
बर. काय होती घरची पहिली परिस्थिती कशी होती?
घरची परिस्थिती म्हणजे पत्रा होता दगडा, म्हणजे पडकं घर होतं, तिथे एक भीत होती, त्याच्यावर चार पानं टाकलेली होती आणि त्याच्यावर एक असला कागद होता पिवळा, त्यामध्ये आम्ही राहत होतो आत.
हा हा हा, बर.
किती वर्ष तुम्ही त्या गा- झोपडीत राहत होता?
साधारणपणे हम्म, चार
आठ वर्ष होती.
म्हणजे तुम्हाला कळतंय?
पडल्यापासून चार पाच वर्ष, घर पडल्यापासून चार पाच वर्ष त्यात होतं.
हां, बर. काय कुटुंबातलं कोण कसं असं म्हणजे काय करतात काय? तुम्ही काय करता?
काय नाही ते मी असंच शेतीकाम जाईल तिकडं.
झाली की शेती काम.
हम्म.
शेती वगैरे आहे का आपल्याला?
शेती नाही.
काय नाही.
बर, शेती काम करतात मी असं.
हम्म.
बर, काय आता घराची काय परिस्थिती आता?
ठीक आहे, पत्र्या लेवलला गेले आता.
बर, यांनी स्वखर्चातून बांधून देतात का दुसरे अजून कुणाकडनं काय?
नाही नाही, सो खर्च.
सगळं त्यांनीच केलंय काय?
हां, ते नाही ते
बर, कसं असं समाजात असं घडतंय का असं कुठं?
नाही नाही, असं कोणच नाही ना.
हा,
सगळे स्वतःचा स्वार्थ बघणारे माणसं आहेत यात चालू.
बर.
हम्म.
अभयदादांचं कसं आहे म्हणजे इथल्या गावातल्या कसं आहे संबंध काय लोकांचे?
हम्म, चांगले आहेत.
बर.
चांगले आहेत.
असंच वस्तीला गेलं आणि दान नाही म्हणलं का दोन पहिले दानं देणार.
हा, काय म्हणताय?
सहज वस्तीला गेलं का नाही, मग ती दादाची बायको आहे ना, ते म्हणलं मग ते मग काय आला तर काय नाही मला दान नाही, लगेच दोन पहिल्या दानं काढणार का ठिक्यात देणार असे.
हा, बर. त्यांच्यासारखे त्यांच्या कुटुंबात सगळे कुटुंबातली लोक अशीच आहेत.
हायत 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 हायत
बर. एक हा
सगळे येते. हं. ह्यात काय चूक नाही, लबाड नाही, काय नाही.
हा
आता सध्याला तुमच्या संग मी येते, मला तुम्ही लांब उभं राहा, वहिनी वहिनी मला दारण दे, लगेच देणार नाही म्हणणारच नाही ती मला असे.
हा हा हा. एकंदरीत आपण जे पाहिलं आता ह्यांच्या तोंडातून जसं म्हणतात की ते अभयदादा जगताप यांच्याविषयी त्यांच्या कुटुंबाचे देखील मदतीची सेवा कुठेतरी गोरगरिबांची सेवा करताना दिसून येत आहे. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह Bharat Shinde, news India Marathi, Varkute Malwadi, Satara.